T20 विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय क्रिकेट संघाचे मुंबईत शानदार असं स्वागत करण्यात आलं. मात्र या दरम्यान मरीन ड्राईव्ह परिसरात जमलेल्या लाखोंच्या गर्दीत काहींना श्वास घेण्यास त्रास झाल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. मरीन ड्राईव्ह परिसरात एका दुकानात गर्दीतील काहींना बाहेर काढून उपचार करण्यात येत असल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. काल गर्दीमुळे गुदमरून आणि इतर कारणांमुळे 9 जण जखमी झाले होते. त्यापैकी 7 जणांना प्राथमिक उपचारांनंतर रुग्णालयातून घरी सोडण्यात आलं, तर 2 अजूनही रुग्णालयात दाखल असल्याची माहिती आहे. T20 विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय क्रिकेट संघाचं मुंबईत शानदार स्वागत करण्यात आलं. मात्र दरम्यान मरीन ड्राईव्ह परिसरात जमलेल्या लाखोंच्या गर्दीत काहींना श्वास घेण्यास त्रास होत होता. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेश बागल आपल्यासोबत आहेत. महेश, नेमकं काय झालेलं आहे?
नक्कीच काल मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम असा एक जंगी मिरवणूक काढण्यात आलेली होती. T20 विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय संघाचं इथे स्वागत करण्यात आलं होतं आणि त्या स्वागतासाठी मुंबईकर लाखोंच्या संख्येने मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये जमा झालेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं स्वागत केलं होतं. मात्र अशा वेळेस लाखोंच्या संख्येने जी गर्दी जमली होती त्यामध्ये काही जणांना श्वास घेण्यास त्रास सुरू झाला होता आणि त्यानंतर त्याच गर्दीमधल्या काही जणांनी ही गोष्ट लक्षात आल्यानंतर अशा व्यक्तींना बाहेर काढून मरीन ड्राईव्ह परिसरातील एका दुकानात घेऊन गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यास सुरुवात केलेली होती. आपल्याला या दृश्यात पाहायला मिळतंय की कशा प्रकारे श्वास घेण्यात या नागरिकांना त्रास होत होता आणि त्यांना तात्काळ प्राथमिक उपचार देण्याचा प्रयत्न या स्थानिकांनी केलेल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. एकंदरीत पाहता आतापर्यंत जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार 9 जणांना असा त्रास झालेला होता, ज्यांना मुंबईतील GT रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. 7 जणांना प्राथमिक उपचार करून सोडण्यात आलेलं होतं. मात्र 2 जणांना अजूनही रुग्णालयामध्ये अजूनही ते रुग्णालयात दाखल आहेत आणि त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. ते एकंदरीत पाहता सामना जिंकल्यानंतर मोठ्या जोशात टीम इंडियाचं स्वागत करण्यात आलं होतं आणि मरीन ड्राईव्हचा परिसर हा खचाखच नागरिकांनी भरलेला होता. मात्र अशातच 9 जणांना या गर्दीचा त्रास झाल्याचं समोर आलेलं आहे.
अगदीच धन्यवाद महेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.